ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण दुसरं, स्वामी माधवनाथ साधकांच्या मेळाव्यात, याचा भाग चौथा. प्रश्न असा आहे, साधकाला वासना फार त्रास देतात. यावर स्वामींचं उत्तर असं, मला माझ्या आयुष्यात कधी त्रास झाला नाही. मला खाण्याच्या वासना फार नसतात. मी भूक लागली म्हणून कधी जेवलो नाही आणि तहान लागली म्हणून पाणी प्यायलो नाही. ठराविक वेळी जेवायचं, ठराविक वेळी पाणी प्यायचं, असं माझं जीवन आहे. आता हा प्रश्न, सामान्यांच्या दृष्टीनं वासनांचा त्याग का वासनांचं उदात्तीकरण महत्त्वाचं? स्वामी या प्रश्नावर उत्तर असं देतात, हे शब्द फार मोठे मोठे झाले. वासना कमी करणं हे चांगलं, कामना कमी करणं, सारख्या कामना असतील तर पारमार्थिक जीवन, शांती त्याला कधीच शक्य नाही. वासना संपूर्ण जाणार नाहीत, त्या स्वाभाविक असतात. उदात्तीकरण म्हणजे सबलमेशन. आपल्याला जे पाहिजे असं वाटेल ते ईश्वराला अर्पण करावं. आपणच शांत व्हायचं, त्यानं ताप निरसला जातो. जसजशी साधना वाढेल तस तशा वासना कमी होतात आणि मनुष्य शांत प्रसन्न राहतो. शांती, दया, क्षमा ही लक्षणं ज्याच्या ठिकाणी दिसतील तो परमार्थी. ही लक्षणं अंगी बाणत नसतील तर परमार्थ कसला? त्याच्या पुढे स्वामी म्हणतात, मला त्या ज्योतिष सांगणाऱ्या भगिनी राजयोगी संन्यासी म्हणाल्या की मी कोण आहे हे मला माहीत नव्हतं, ते त्यांच्यामुळं कळलं. शब्द चांगला आहे, कारण माझ्याजवळ दुकान वगैरे हे वैभव आहे, शिवाय संन्यासी तर आहेच. तेव्हा त्या म्हणाल्या ते बरोबर आहे. पण राजयोग याचा अर्थ हा नव्हे ना. स्वामी म्हणतात याच्यावर, राजयोगी याचा अर्थ वेगळा आहे. सर्व संतांची राजयोगाची साधना होती. सोहम हा राजयोग.
जास्त काही नाही. सोहम सोहम असं श्वासाबरोबर करता करता काही वर्षांनी सोहम होऊनच राहतो, यात काही संशय नाही. एक गृहस्थ प्रवचन ऐकून मला भेटायला आले. प्रवचनात अष्टांग योगावर मी 2 वाक्य बोललो होतो. ते म्हणाले, मी 35 वर्ष अष्टांग योग केला, आता काय करू? मी म्हटलं, केलं ते वाया गेलं असं नाही, आता सोहम करा, कधीतरी बोध होऊन जाईल. पुढचा प्रश्न आहे, ज्ञान न होता मरणं हे आत्महत्या केल्यासारखंच आहे असं वाचनात आलंय. स्वामी म्हणतात, तसंच आहे आणि मेल्यानंतर नरदेह प्राप्त होईल असं काय पुण्य केलं? नीच योनी येईल, बैल गाढव, दुसरं काही नाही. पण लोकांना किती सांगितलं तरी प्रकाश पडत नाही, कारण तो परमात्मा अदृश्य आहे ना. त्यामुळे काय होईल ते होईल पुढे, आज मजा करून घे, अशी सामान्यतः माणसाची वृत्ती असते. नरदेही ज्ञाने विण कदा न चुके जन्म मरण, ज्ञानाशिवाय जन्म मरण चुकत नाही. भक्ती करत असेल तर चांगला जन्म येईल का? निदान माणसाचा जन्म तरी? या प्रश्नावर स्वामीजी म्हणतात, निष्काम भक्ती पाहिजे. भगवंताचं नाम घेताना रंगून जावं, नाचावं. माझ्या मुलाला बरं वाटू दे, सून चांगली वागू दे, अशा कामना उपयोगी नाहीत. भक्ती निष्काम पाहिजे. सकाम भक्ती असेल तर त्या कामनेत गुंतून राहतो ना, मग त्याला जन्म घ्यावा लागणार आणि तोही माणसाचाच येईल असं नाही. आता यानंतरचा प्रश्न 23 ऑगस्ट 1978 रोजी विचारलेला. पूर्वी आम्ही करीत असलेली कर्म आणि आता करतो ती पारमार्थिक कर्म यात फरक काय? पूर्वीची कर्म आत्मदर्शनाच्या ध्येयाआड येतील का? ती ध्येयाआड येऊ नयेत म्हणून काय करावं? याला स्वामींचं उत्तर असं, व्यावहारिक कर्म म्हणजे कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय कर्म आणि पारमार्थिक कर्म यात मूलतः फरक आहे. व्यावहारिक लहान मोठं कर्म करताना त्याची 2 फळं मिळतात, मान मरातब पैसा आणि दुसरं मी लोकांसाठी कर्म करतो हा भाव आणि यातून मिळणारं समाधान. यापैकी समाधान हे फळ मिळवायचं असेल तर मान, कीर्ती, पैसा ही फळं सोडावी लागतात. स्वार्थासाठी कर्म करतो तेव्हा त्यात महत्त्वाकांक्षेचा भाव असतो. दुसऱ्या प्रकारात आपण समाजकार्य करावं, दुसऱ्यासाठी काही करावं अशी इच्छा असते आणि त्याचं एक समाधान असतं.
पारमार्थिक कर्मात सर्व कर्मांचा शेवट स्वरूपबोधात, आत्मकल्याणात व्हावयास हवा. जोपर्यंत स्वरूपाचा बोध नाही तोपर्यंत पूर्ण समाधान नाही. पारमार्थिक कर्मात हे कर्म आपण आपल्यासाठी अथवा दुसऱ्यासाठी करतो असा भाव नसून सर्व काही परमेश्वरासाठी करतो असा भाव हवा. इदम न मम, यात मी कोणी नाही, माझं काही नाही, आहे ते सारं देवाचं आहे, आहे तितुके देवाचे. असं झालं म्हणजे मग उद्वेग, खिन्नता, संताप हे सर्व जाऊन तो हळूहळू परमशांतीला प्राप्त होतो, समाधानाचा धनी होतो. इतर कर्मात मी कोणीतरी आहे ही जी भावना असते ती इथं नसते. मी माझ्या समाधानासाठी सर्व करतो, पण अहम संपूर्ण गेल्याखेरीज हे होत नाही. यालाच शरणागती असं म्हणतात. आहे ते सर्व भगवंताचं आहे, मी आज आहे उद्या नाही. हे समाधान आत्म्याचं, परमात्म्याचं. यानं प्रतिक्षणी समाधान वाढत गेलं पाहिजे. देहच भगवंताला अर्पण केला आहे, आता माझं काय राहिलंय असा बोध होतो. म्हणून आजपर्यंत केलेलं कर्म आणि आताचं पारमार्थिक पायावर केलं जाणारं कर्म यात फरक आहे. म्हणून पारमार्थिक कर्म प्रथम करून त्या विचारात सामाजिक कर्म करावं. एरवी जे कर्म आपण कुटुंबासाठी, समाजासाठी, राष्ट्रासाठी करतो त्यानं असमाधान राहतच. त्यातही लोकांसाठी काही केलं तर थोडं तरी समाधान लाभतं, पण पूर्ण समाधान आत्मबोधाखेरीज नाही. जोपर्यंत आपण अज्ञानी आहोत तोपर्यंत आत्मकल्याणाची कल्पनाच नसते. जीवनाचं ध्येयच वेगळं असतं. त्यानं थोडं समाधान मिळेल, पण पूर्ण समाधान नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.